आम्ही शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष आम्ही असे सगळे एकत्र होतो. कारण जर तुम्ही वरती गेलात तर भारतीय जनता पक्षाचे अनेक नगरसेवक स्वतः ऑब्जेक्शन घेऊन आलेले आहेत. याचा अर्थ त्यांनाही या सगळ्या प्रक्रियेत विचारात घेतलेलं नाहीये, त्यांनाही देखील डावललं गेल्यात आलेलं आहे. जर तुम्ही वरती गेलात तर 50%च्या वरती भारतीय जनता पक्षाचेच कार्यकर्ते बसलेले आहेत ऑब्जेक्शन घ्यायला. सो आमच्याबरोबर त्यांच्यावर देखील अन्याय झालेला आहे. आणि सत्ता त्यांच्या असताना, मुख्यमंत्री त्यांचे असताना जर अशा प्रकारे भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचे हाल झालेले असतील तर भविष्यकाळात बघूया कसं काय होतं ते.
मुंबईत बैठकीला सुरुवात झालेली आहे, मात्र ठाण्यामध्ये अशा प्रकारचं काही चित्र दिसून येईल की मनसे आणि
मला असं वाटतं की आज आम्ही दोघं एकत्र आहोत. आज आव्हाड साहेब एकत्र होते आमच्याबरोबर आणि आमचे काँग्रेसचे विक्रांत चव्हाण आमच्याबरोबर आहेत. आणि ज्या काही बैठका आमच्या घ्यायच्या त्या आम्ही घेऊ. त्याच्यासोबतच जर आम्ही ज्या काही गोष्टी बोलतोय त्याच्या बाबतीत जर योग्य तो निर्णय नाही झाला तर आम्ही सर्व पक्षीय एक जोरदार मोर्चा या ठाण्यावर काढू आणि भविष्यात ठाण्याने कधीही असा मोर्चा पाहिला नाही असा मोर्चा आम्ही या ठाण्याला दाखवू, या विरोध सत्ताधाऱ्यांना दाखवू आणि संपूर्ण ठाणे एकत्र आलेलं आहे अशी एक भावना तुम्हाला भविष्यात दिसेल. सत्ताधाऱ्यांना जे आता वाटतंय की आम्हाला विरोध करणारे कोण नाहीत, तर तुम्हाला विरोध करणारे तुमचे बाप या ठाण्यात आहेत हे दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.